नमस्कार मित्र हो, आपल्या कविता मनातली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी गीतांजली आणि आजची आपली कविता आहे ती कवी समरेंद्र निंबाळकर यांच्या अवघा रंग एक झाला या काव्यसंग्रहातील बालपणीच्या गारा ही कविता आहे. बालपणीच्या गारा. मी बालपणीच्या गारा पावसात शोधत फिरतो, माझ्या दूरच्या गावी मनमेघ अजून झुरतो. मी बालपणीच्या गारा पावसात शोधत फिरतो, माझ्या दूरच्या गावी मनमेघ अजून झुरतो. ते घर पत्र्याचे सोवळे संन्यस्त सोहळा उरतो, दुःखाला भिडण्याची ती रग उरी अनुभवतो. मी बालपणीच्या गारा पावसात शोधत फिरतो. दमदार माणसे भोवती रक खरखरीत त्या हातांची, आठवणीत त्यांच्या मी नाजूक असा गहिवरतो. दमदार माणसे भोवती खरखरीत त्या हातांची, आठवणीत त्यांच्या मी नाजूक असा गहिवरतो. मी बालपणीच्या गारा पावसात शोधत फिरतो, माझ्या दूरच्या गावी मनमेघ अजून झुरतो. आषाढ दुःख घणांचा मनात दर्द पाझरतो, आषाढ दुःख घणांचा मनात दर्द पाझरतो. तो रंगबिलोरा श्रावण पेशी पेशींत उधळतो. मी बालपणीच्या गारा पावसात शोधत फिरतो. ह्या पावसाळी रात्री मलाच शोधून रचतो, ह्या पावसाळी रात्री मलाच शोधून रचतो. दूरच्या किनाऱ्यावरून मलाच पुकारत बसतो, दूरच्या किनाऱ्यावरून मलाच पुकारत बसतो. मी बालपणीच्या गारा पावसात शोधत फिरतो, माझ्या दूरच्या गावी मनमेघ अजून झुरतो, माझ्या दूरच्या गावी मनमेघ अजून झुरतो. धन्यवाद.